नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षा अगदी काही दिवसांवरती येऊन पोहोचलेली आहे. पण सर्वजण 12वीच्या परीक्षेची तयारी करत असाल तरी देखील ही टेक्निक ह्या शेवटच्या दिवसांमध्ये आपण यूज केल्या, नक्कीच तुम्हाला त्या टेक्निकचा बोर्ड परीक्षेमध्ये फायदा होईल. आज आपण इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भात इंग्रजी या विषयाची काही टेक्निक पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहोत. इंग्रजी विषयाच्या यापूर्वी झालेल्या बोर्ड परीक्षा जर तुम्ही पाहिल्या, त्यामधून असं लक्षात येतं की काही प्रश्न ह्या बोर्ड प्रश्नपत्रिकांमध्ये असे आहेत की ते प्रत्येक विद्यार्थ्याला सोडवता येऊ शकतात आणि त्याचे फिक्स मार्क मिळवता येऊ शकतात. असे फिक्स मार्क मिळवून देणारे कोणते प्रश्न आहेत, यावरती आपण बरेचसे व्हिडिओ यापूर्वी देखील बनवलेले आहेत. मधील अजून आपण इम्प्रूव्हमेंट करत हे पुढचे व्हिडिओ ॲड करत आहोत. हा 12वी इंग्रजी विषयाची बोर्ड परीक्षेची जर तुम्हाला तयारी करायची असेल, प्रथम फिक्स मार्क मिळवून देणारे प्रश्न तुम्हाला शोधावे लागतील. यामध्ये असे कोणते प्रश्न आहेत? एक प्रश्न असतो ट्रू ऑर फॉल्स विधानं शोधायची, 2 ते 4 मार्क त्याला मिळू शकतात. कारण 2 उतारे आहेत, दोन्ही उतार्यांवरती जर ट्रू फॉल्सचे प्रश्न पडले तर 4 मार्क होतात, एका उतार्यावरती असेल तर 2 मार्क होऊन जातात. दुसरं असतं समरी रायटिंग, हे कशाही प्रकारे तुम्हाला लिहिता येऊ शकतं आणि फिक्स त्यामध्ये मार्क मिळवता येऊ शकतात. 4 मार्काचा प्रश्न असेल किंवा 3 मार्काचा असेल तर 3 मार्क तुम्हाला या ठिकाणी सहज मिळवता येतात. मिनिमम मॅक्झिमम आपण असं विचार करत नाही या ठिकाणी. नंतर तिसरा आहे ग्रामरचे बरेचसे प्रश्न आहेत, त्याच्यात एक 4-5 मार्क सोपे ग्रामरचे पार्ट तुम्ही अभ्यासून मिळू शकतात. नंतर आहे व्हर्च्युअल मॅसेजचा एक प्रश्न आहे 4 मार्काचा, मी त्याला 2च मार्क पकडतो की मिनिमम तुम्ही फॉर्मॅट जरी त्याचा तयार केला आणि लिहिण्याचा प्रयत्न केला तरी 4पैकी 2 मार्क तरी मिळू शकतात. इंटरव्ह्यूचे क्वेश्चन विचारले जातात, तो 4 मार्काचा आहे. परफेक्ट प्रश्न जर पाठ करून ठेवले तर 4पैकी 4 देखील मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळवता येऊ शकतात. नंतर स्पीच रायटिंगवर प्रश्न विचारला जातो. एक स्पीच तुम्ही व्यवस्थित करून ठेवली स्पीचचं, तिथेही तुम्हाला फिक्स मार्क मिळणार आहेत. असे बरेचसे प्रश्न आहेत. या प्रश्नांमधील आज आपण आणखी एक प्रश्न त्यामध्ये ॲड करूयात, माइंड मॅपिंगचा. काहीही प्रश्न तुम्हाला फिक्स मार्क मिळवून देणार आहे, पण प्रश्नपत्रिकेत एक स्पेशल प्रश्न ह्या माइंड मॅपिंगवरती दरवर्षी विचारलेलाच असतो आणि कंपल्सरी प्रश्न आहे. तर विषय काय आहे तो तुम्हाला समजून जर तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला तर याच्यातही फिक्स मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतो. उदाहरण म्हणून आपण जुलै 24च्या संदर्भातला प्रश्न घेऊया. त्यानंतर आपण प्रत्येक परीक्षेला आत्तापर्यंत येऊन गेलेले माइंड मॅपिंगचे क्वेश्चन देखील सॉल्व्ह करूया. जी जस्ट जुलै 2024ची प्रश्नपत्रिका झालेली बोर्डाची शेवटची, त्याचं हे Mind Mapping आपण करतो. प्रश्न होता या माइंड मॅपिंगच्या याच्यामध्ये डिसॲडव्हान्टेज ऑफ स्मार्टफोन या संदर्भामध्ये तुम्ही एक माइंड मॅप तयार करा. तो कुठल्याही लिमिटेशन आपल्याला दिलं नव्हतं, तुमच्या आयडिया वापरा, तुमच्या पद्धतीने ते मांडण्याचा प्रयत्न करा, असं या ठिकाणी स्पष्ट उल्लेख होता. त्यामुळं आपल्याला लिमिटेशन नव्हते. फोनचे डिसॲडव्हान्टेजेस जे दुष्परिणाम आहेत त्याच्यावरती माइंड मॅप तयार करायचा. माइंड मॅप म्हणजे डायग्रामसारखे मेन डिसॲडव्हान्टेज शोधायचे, त्याच्यात काही सब ब्रँचेस करून तुम्ही डिसॲडव्हान्टेजेस मांडायचे होते. तसं या ठिकाणी खूप आहेत स्मार्टफोनच्या संदर्भामध्ये. पहिला मी डिसॲडव्हान्टेजेस या ठिकाणी तयार केला एज्युकेशन अँड प्रॉडक्टिव्हिटीच्या संदर्भामध्ये. शैक्षणिक आणि जी उत्पादन क्षमता असते मानवाची ना, त्याच्यावरती स्मार्टफोनचा इफेक्ट होतो, परिणाम होतो, दुष्परिणाम आपण म्हणूयात, कारण डिसॲडव्हान्टेजेस विचारलेले, दुष्परिणाम होतो. शैक्षणिक आणि इतर कामाच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या बाबतीत शैक्षणिक आणि इतर जे व्यक्ती आहेत त्यांचाही विचार करूया, कारण विद्यार्थ्यांसाठीच विचारलेलं नाही आपल्याला. त्यामुळं सामान्य जनतेलाही याचा परिणाम पाहायला मिळतो. तो कोणता? एज्युकेशनच्या बाबतीत जर आपण विचार केला, सेपरेट पण घेता येईल हे दोन्ही मुद्दे. आपण एज्युकेशनचा म्हणून विचार करूयात. पहा, बॅरियर टू एज्युकेशन, शिक्षण घेताना मध्ये अडथळे येतात. तुम्ही एखादा टॉपिक वाचणार आहात, अभ्यासणार आहात, पण अचानक मोबाईल आपल्या बाजूला असतो, तो कधी आपल्या हातात येतो आपण वाचन सोडून त्या मोबाईलमध्ये गुंतून जातो. इथं काय झालं, तुम्हाला एज्युकेशनमध्ये अडथळे आला, बॅरियर आला. ते एक डिसॲडव्हान्टेज आहे, त्याचा दुष्परिणाम झाला तो. सेकंड, डिक्रीज प्रॉडक्टिव्हिटी. त्या प्रॉडक्टिव्हिटीचा प्रश्न असल्याने आपण तो इथं घेतला आहे. जे शिक्षणाच्या बाबतीत जर प्रॉडक्टिव्हिटी म्हटलं की तुम्हाला नवीन नवीन कल्पना सुचतात, शिक्षणामध्ये तुम्ही वेगवेगळ्या आयडिया वापरतात, वेगवेगळे विचार तुमच्या मनामध्ये येतात शिक्षण घेत असताना. मोबाईल जर तुमच्याकडे असेल तर तुमचं विचारक्षमता बंद होते, विचार आपण थांबवतो आणि त्याच्यामुळं नवीन काही कल्पना ज्या आहेत त्या आपल्या मनामध्ये येऊ शकत नाहीत. तो एक डिसॲडव्हान्टेजेस या ठिकाणी सांगता येईल. नंतर लॅक ऑफ नॉलेज आपलं क्रिएट होतं. म्हणजे आपलं ज्ञान कमी होत राहतं, कारण मोबाईलचा यूज करत असेल तर आपण इतर गोष्टी शिकणार नाहीत, त्याकडे लक्ष देत नाहीत. अभ्यास सोडून मनोरंजनचे जे व्हिडिओ असतील किंवा मोबाईलमध्ये पार्ट असतील, आपण तिकडे भरकटत जातो आणि ज्ञान जे आहे ते आपलं कमी कमी होत जातं. असं एज्युकेशनच्या संदर्भात मी 3 विचारात घेतले, अजून खूप सांगता येतील आपल्याला. इथं एकाच मुद्द्यात सगळे मुद्दे सांगत बसून आपल्याला मार्क मिळणार नाहीत. 3-4 तरी मेन ब्रँच आणि त्याच्यात काही सब ब्रँच असं करावं लागतं. डिसॲडव्हान्टेजची मी एक मेन ब्रँच बनवली, एज्युकेशन प्रॉब्लेम, आणि त्याच्यात 3 उपशाखा केल्या त्याच्या. तर दुसरे डिसॲडव्हान्टेजेस एज्युकेशन सोडून काय होऊ शकतो? मेन इकॉनॉमिकल इश्यू क्रिएट होतात. इकॉनॉमिकल इश्यू म्हणजे आर्थिक समस्या याच्यातून निर्माण होऊ शकतात मोबाईलमुळे. तर याच्यातही 2-3 मुद्दे आपल्याला सब ब्रँच म्हणून लिहिता येतील. पहिला मी या ठिकाणी विचार घेतला आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम होतात. इकॉनॉमिकल इश्यूमध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम सांगता येतील. मोबाईल असेल तर तुमच्या अचानक मोबाईलमधून पैसे कोणीतरी काढून घेतो, OTP मागितला जातो, काहीतरी व्हिडिओ पाठवून तुम्हाला लिंक पाठवून तुमच्याकडून तुमचे फायनान्शियल प्रॉब्लेम क्रिएट केले जातात. हा असा एक प्रॉब्लेम होऊ शकतो. दुसरा इन्क्रीज एक्सपेन्सेस, खर्च वाढतात. मोबाईल असेल तर रिचार्ज करण्यासाठी, इंटरनेट वापरण्यासाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी आता आपण QR code scan करून पैसे खर्च करत राहतो. त्यामुळं खर्च वाढण्याची प्रवृत्ती यामधून दिसून येते. हा एक दुष्परिणाम आहे मोबाईलचा. इकॉनॉमिकल इक्वॅलिटी निर्माण होते. म्हणजे मोबाईलच्या वापरातून काही लोक असे आहेत की जे ऑनलाईन गेम खेळतात, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्याच्यातून लॉस देखील फार मोठ्या प्रमाणात त्यांना सहन करावा लागतो. त्यामुळं कमवलेली संपत्ती जाते. गरीब लोकं अधिक गरीब होतात, श्रीमंत लोकं अधिक श्रीमंत होतात. ही इनइक्वॅलिटी इकॉनॉमिकली निर्माण होते. एक फार मोठा इफेक्ट या ठिकाणी सांगता येईल. इथं मी 2 ब्रँचेस विचार घेतला, एक एज्युकेशन परिणाम विचारात घेतला, एक आर्थिक परिणाम विचारात घेतला आणि त्याचे ब्रँचेस 3-3 मुद्दे घेतले. आणखी एखादी आपल्याला ब्रँच या ठिकाणी करता येईल. हेल्थ इश्यू निर्माण होतात फोनमुळे. त्याच्यातही आपण 1, 2, 3 किंवा जसं तुमच्याकडं स्पेस असेल ही त्या माइंड मॅपिंगची डिझाईन बनवण्यासाठी त्याच्यावर डिपेंड ठेवत आहे. अशा प्रकारे अजून याच्यात ॲड करता येईल. माझ्याकडे जेवढी जागा शिल्लक आहे त्या बेसवरती मी बनवतो. एक प्रॉब्लेम हेल्थमध्ये स्लीप.
डिप्रेशन निर्माण होतं, म्हणजे निद्रा दोष निर्माण होतो, झोप न येणे अशी एक आजाराचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. मोबाईलचा सतत वापर करून करून झोप न येणे ही एक समस्या आपल्याला दिसून येते. नंतर आईज प्रॉब्लेम निर्माण होतात, डोळ्यांचे प्रॉब्लेम निर्माण होतात. सतत मोबाईल पाहून पाहून डोळ्यांना त्रास होतो. त्यानंतर इतर अजून मुद्दा आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करता येतील. मेंटल इश्यू क्रिएट होऊ शकतात. हेल्थमध्ये आपल्याला ते विचारात घेता येईल. मानेचे प्रॉब्लेम निर्माण होतात, कारण सतत मोबाईलमध्ये पाहत राहण्यासाठी आपण खाली वाकून पाहत असतो, तर ते नेक पेन क्रिएट होऊ शकतात, नेक प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतात. अशा प्रकारे बरेचसे डिसॲडव्हान्टेजेस स्मार्टफोनचे आपल्याला सांगता येतात. असे हे डायग्रॅम बनवणं म्हणजे Mind Mapping म्हटलं जातं. कुठलाही एक विषय दिला की त्याचा मेन काही गोष्टी त्याच्यातल्या शोधायच्या आणि त्याच्यातून अजून काही प्रॉब्लेम निर्माण होतात ते शोधायचे. त्याला Mind Mapping म्हटलं जातं आणि हे तयार करायला आपल्याला सांगितले जातात. मला वाटतं हे जे Mind Mapping सगळ्यांना माहिती असावं. तुम्ही 12वीची परीक्षा देत आहेत आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अगदी शेवटच्या टप्प्यावरती आलात, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट माहीत नाही असा याचा अर्थ नसेल. तुम्हाला नक्कीच ही गोष्ट माहीत असेल. वेगवेगळे विषय या ठिकाणी विचारात घेऊन ऑलरेडी Mind Mapping तयार करून ठेवा, जेणेकरून जेव्हा बोर्ड परीक्षेला त्याच्यातला एखादा विषय येईल त्यावेळेस तुम्हाला सहज आणि लवकर माइंड मॅपिंगच्याद्वारे ते डिझाईन करता येईल. किंवा एखादा नवीन विषय जरी आला तरी तुम्हाला माहिती असेल, सराव असेल तर त्याचा अगदी चांगला उपयोग तुम्हाला बोर्ड परीक्षेत होईल. मला या विषयात लगेच असे main branch, sub branch create करता येतील, शोधता येतील, लक्षात येतील आणि तो प्रश्न सोडवता येईल. प्रथम काम तुम्हाला यामध्ये करायचं आहे की विषय काय आहे तो समजून घ्यायचा आणि त्याचा परिणाम किंवा इफेक्ट कोणकोणत्या मेन गोष्टींवरती होतो तो शोधून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये अजून काही मुद्दे करता येतात का ते विचारात घ्यायचे. एक तीन गोष्टींपर्यंत माइंड मॅप तुमचा गेला पाहिजे. मेन आयडियाच्या नंतर सब ब्रँच आणि त्याच्या सब ब्रँच, हे तीन घटकांपर्यंत तो असावा. जर काही लिमिटेशन दिलं नाही तर तसंही तुम्हाला बनवायला सांगितलेलं असतं त्यावेळेस काही प्रॉब्लेम नाही, परंतु काही वेळेस स्पेशली मेन्शन करतील त्यावेळेस तर तुम्हाला असे सांगितलेल्या घटकापर्यंत ब्रँचेस करणं गरजेचं आहे. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जुलै 2024मध्ये झालेल्या परीक्षेतला माइंड मॅप पाहिलेला आहे. त्यानंतर इतर राहिलेल्या जेवढ्या काही बोर्ड परीक्षा झालेल्या आहेत त्या सगळ्या बोर्ड परीक्षेतल्या माइंड मॅपिंगचे क्वेश्चन आपण अभ्यासणार आहोत. त्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.